डिसेंबर रोजी यावल पोलीस स्टेशन हद्दीमध्ये यावल म्हणजे पाच किलोमीटर अंतरावर जे, जे चोपडा जाणाऱ्या रस्त्यावरती एक रॉबरीच्या घटना घडली होते एका माणसू चोपडा मधून एका बिझनेसमॅन कडे काम करत चोपडा मधून चोवीस लाख रुपये कॅश हा चोपडा मधून भुसावाला घेऊन जात होता त्यांनी अचानकपणे दोन हिसम एका बाईकवर आला त्यांचं समोर आलं त्यांना अडवलं त्यांनी चाकू दाखवून त्याच्याकडचं बॅग आणि बॅगमधला पैसे हिसकून पळून गेल्या होत्या मग त्याच्या अनुषंगाने यावल स्टेशनला गुन्हा दाखल झाला गुन्हा दाखल झाल्यावर नंतर एल सी बी च टीम आणि दोन्ही टीम त्याच्यावरती काम करायला सुरु केलं काम केलं की त्याच्यामध्ये पा आरोपी पाच आरोपी निष्पन्न झालेले दोन आरोपी ते स्वतः तिथं घटना काढण्या घटना करण्या होते आणि तीन आरोपी म्हणजे काय काय ठिकाणी त्यांनी ठेवल्या होत्या रास्ताभरात म्हणजे चोपडा पासून म्हणजे यवलपर्यंत त्यांच्या नजर ठेवण्यासाठी इन्फॉर्मेशन देण्यासाठी निष्पन्न आहे तीन आरोपींना त्यांच्याकडनं तेरा लाख पंच्याण्णव हजार चोवीस लाखापैकी तेरा लाख पंच्याण्णव हजार करण्यात आलेला आहे जे अटक झालेल्या आरोपींच नाव आहे जुबेर हमीद खान खान वय तेहतीस वर्ष हा राहणार आहे दुसरा आरोपींचं नाव आहे शोभेब शोएब शेख इस्माईल शेख वय पंचवीस वर्ष हा कुडको जलगावच राहणार आहे तिसऱ्या आरोपींचं नाव आहे इस्माइल खान शेर खान पंचवीस वर्ष हा कुडको जलगावचा राहणार आहे आणि दोन आरोपी फरार आहेत आणि त्याचं नाव आहे साहिल सत्तर शाह धुळेच राहणार आहे आणि आनंद शाह हाही जलगावचा राहणार आहे अशा पाच आरोपी पैकी तीन मी अटक केलं आणि दोन आरोपींसाठी शोध चालू आहे आणि उरलेला दहा लाख पाच हजार रुपये तेही त्या दोन आरोपींना अटक केले की रिकवरी करायचा आम्ही प्रयत्न करतो आणि या आरोपींपैकी जे मेन मास्टर वाटते साहिल शाह हा धुलेचा आहे हा ह्याच्या विरुद्ध आधीच घरपोडीतला गुन्हे वगैरे ताकीला आहे